नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण अंकुरलेल्या धान्याविषयीची माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण मूग, मटकी, हरभरा, चवळी, नाचणी, गहू अशा अनेक धान्यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. या ठिकाणी हे मोड आलेली मटकी आहे आणि हे मोड आलेले मूग आहेत. या धान्याला मोड येताना धान्यातील स्टार्च सहज तुटून पडतो, त्याचे साखरेत रूपांतर होते. त्यामुळे अपचन, अजीर्ण असणाऱ्यांना ते पचायला हलके व सोपे होते. मोड आलेल्या धान्यांमध्ये प्रथिने भरपूर असतात. मसल्स, त्वचा आणि केसांसाठी प्रथिने आपल्याला आवश्यक असतात. त्याचप्रमाणे शरीरही मजबूत राहते. मोड आलेल्या कडधान्याला vitamin C, B complex, E आणि ए यांची वाढ होते. त्याचप्रमाणे लोह, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियमही मिळते. दररोज थोडे मोड आलेले धान्य खाल्ल्याने शरीरातील रक्त स्वच्छ होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी, खोकला व आजारांपासून संरक्षण मिळते. मोड आलेल्या धान्यांमध्ये फॅट कमी असतात व फायबर जास्त असते. पोट भरून ठेवते, त्यामुळे जास्त खाण्याची सवय कमी आपोआपच कमी होते. साखरेचे प्रमाण कमी आहे. फायबर जास्त असल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. अर्थातच डायबेटिक पेशंटसाठी उपयुक्त आहे. मोड आलेल्या धान्यांमध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स व झिंक असल्याने स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. मोड आलेल्या धान्यांमुळे तणाव व थकवा कमी होतो. सोप्या पद्धतीने मोड आलेली धान्य जर खायची झाली तर सकाळच्या नाश्त्यात आपण घेऊ शकतो, सूप या स्वरूपातही घेऊ शकतो. दही मिसळून खाल्ले तरी मोड आलेले धान्य अत्यंत चविष्ट लागतात. ज्यांना दातांचा प्रश्न आहे त्यांनी सरळ मिक्सरमधून कोथिंबीर, जिरे, लसूण टाकून पेस्ट बनवावी व आवडेल त्या पद्धतीने खावे. मोड आलेली धान्य ही आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त आहेत, त्यामुळे आपल्याला आरोग्य मिळते. परंतु हे धान्य दोन ते तीन दिवसांपेक्षा जास्त दिवस ठेवू नयेत. त्याचप्रमाणे फ्रीजमध्ये खूप ठेव दिवस ठेवलेले मोड आलेले धान्यही खाऊ नयेत. तसेच पोट बिघडल्यास हे खाणे लगेच थांबवावे. अशा ह्या मोड आलेल्या धान्यांचा आपल्या आरोग्यासाठी तर उपयोग आहेच, परंतु आपल्याला वजन कमी करण्याच्या दृष्टीने त्यांचा फायदा होतो. म्हणून आपल्या आहारात त्याचा समावेश करणे आवश्यक आहे. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.